मित्रांनो बिबट्याचं प्रस्त सध्या खूप वाढलेलं आहे पिंपरखेड परिसरामध्ये एक महिन्यामध्ये तीन बळी गेलेले आणि कालच शाळा प्रथम सत्रानंतर संपल्यानंतर सुरू झालेली आहे काल आम्ही सार्वजनिक परिपाठात सूचना पण दिलेल्या होत्या पण काल एक घटना अशी घडली आमच्या विद्यालयाचा आठ येतेतला विद्यार्थी धनेश बाळू आवटी हा शाळेतून जात असताना त्याच्यावरती हल्ला झाला त्याच्याकडून जाणून घेऊया नक्की काय आलेलं धनेश मी शाळेतून जाता चाललो होतो वाघ असं दोन्ही वाजून कापूस आहे मी म्हणून चाललो होतो आणि माग कुत्र खिटून चाललं होतं डायरेक्ट कुत्रे जेप घेतली कुत्र सुटून डायरेक्ट घर गेलो मी पाळलो ज्वाराची आणि आजूबाजूची मोठी माणसं गोळा केली पा, त्यांनी पाहिलं का हा पाहिले ते खुर्पीत तेन, होती त्यांनी पाहिले म्हणून ते आरडले मोठे कुत्र्याला येणार का हा कुत्र्याला डास केले किती वाजून साडेपाच वाजता किती मोठा होता तू तर या पूर्ण वाट झालेला होता म्हणजे काल जर समजा कुत्रा नसतं बरोबर तर तो अटॅक झाला असता तो या मुलावरतीच झाला असता हा अत्यंत मोठा मोठी समस्या झालेली आहे शाळेमध्ये सुद्धा एक भीतीचं वातावरण आहे आता या माध्यमातून काय करू शकत नाही आपण प्रसार माध्यमांवर सगळीकडं बातम्या जात आहेत परंतु आम्ही सुद्धा चर्चा झालेली प्राथमिक शाळा आणि माध्यमिक दोन्ही शाळांचा टाइम एकसारखा करता येईल का असे प्रयत्न चालू आहेत पुढच्या आठवड्यापासून आपण तो निर्णय घेणार आहे तत्पूर्वी सर्वांनी जे आहे ते सावध राहावं समूहाने जावं पालकांनी मुलांना बरोबर घ्यावं अडचणीच्या ठिकाणी जे आहे ते टाळावं संध्याकाळी बाहेर पडू नये जे जे आपल्याला करता येणं शक्य आहे ते आपण करूया परंतु तो काल खरोखर वाचलाच तुझं भाग्य जे आहे ते चांगलं यापुढे जे आहे त्या अधिक काळ जे आपण घ्यावे